आज हे खेडतालोले जे प्रांत मला त्यांचा आलेला अनुभव आज मी त्यांच्याकडं अनेक भ्रष्टाचारी मार्गाने चाललेल्या कामांबद्दल मला नागरिकांनी काही शेतकऱ्यांनी किंवा त्या भूसंपादन झालेल्या जमीन मालकांनी मला माहिती दिल्यानंतर मी त्यांना ते विचारायला गेलो की साहेब तुम्ही चुकीचं काम करताय या लोकांचे अन्याय करताय तुम्ही स्वतःचे निकाल स्वतःच बदलताय तुम्ही साहेब हे भ्रष्ट मार्गाने काम करताय हे काम थांबवा तर त्यांनी मला धमकी दिली तू जर परत या कार्यालयात जर तक्रार अर्ज केले किंवा माहिती अधिकारात अर्ज केला तर मी तुझ्यावरती खंडणीचा गुन्हा किंवा आत्महत्या प्रवृत्त करीत असल्याचा गुन्हा दाखल करीन त्याच्यानंतर मला सुद्धा त्याच्यानंतर भीती वाटायला लागली की बा एवढा मोठा अधिकारी असा पहिल्यांदा कसा काय आपल्याला धमकी देतो आहे दे। त्यानंतर त्यांनी काही लोकं माझ्याकडे पाठवले की त्याला समजून सांगा नाही तर मी गुन्हा दाखल करीन त्याचबरोबर समाज माध्यमावर पत्रकार काम करणाऱ्या लोकांना देखील माझ्याबद्दल अतिशय शिरवाळ भाषेत सांगितलं त्या त्याला समजून सांगा नाही तर मला त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा लागत नमस्कार मी पहिलवान बाळासाहेब चौधरी अध्यक्ष भारतीय जनसंसद पुणे जिल्हा तसंच माहिती अधिकारात काम करतो आज मी एक माध्यमांवरती बातमी पाहिली आणि त्यामुळं आज मी या ठिकाणी तालुक्यातील जनतेला आव्हान करतो की आपल्या खेड तालुक्याने नव्याने आलेले माननीय प्रांत अधिकारी जोगेंद्र कटारिया साहेब साहेब त्यांनी जे काही आज माध्यमांवरती जे काही आरोप पाहिले केलेले पाहिले आणि आज मी जनतेला या ठिकाणी सर्व माझ्याकडे असणाऱ्या कागदपत्रासह आज या ठिकाणी माध्यमांसमोर सांगत आहे आज या ठिकाणी मी आज एकदा अनेक माहिती या ठिकाणातील आणि तसे तक्रार अर्ज केलेले अर्ज या ठिकाणी सोबत घेऊन आलेलो आहेत मी माहिती या ठिकाणात काम करत असताना अनेक मला भूसंपादनामधील अनेक शेतकरी भेटले तसे टप्पा क्रमांक पाच साखन भूसंपादन तसंच रोड आणि या ठिकाणी त्यांच्याकडं चालणाऱ्या काही आर टी एस केसेस याबाबत प्रांताधिकारी कसे त्या लोकांची छळवणूक करतात कशाप्रकारे त्यांच्याशी तडजोड केली जाते याचं आज मी माध्यमांपर समोर या कागदपत्रासह आपल्याकडे पुरावे सादर करणारे आहेत माझ्याकडे काही लोकांनी रिंग रोडमधील या हरकती घेतलेल्या आहेत त्या हरकती अर्जांवरती संबंधित हरकतदार यांच्या बाजूने त्यांनी या ठिकाणी पहिला निकाल दिला गेला ते मान्य केला आणि यानंतर पुन्हा त्यांनी नि, त्यांचा निकाल बदलून त्यांच्या विरोधी बाजूच्या लोकांच्या बाजूने निकाल दिले गेले आणि संबंधित लोकांना पैसे देखील वाटले गेले याबाबत मी त्यांना विचारणा केली की साहेब तुम्ही असे कसे करता ते म्हणले ते मी कोर्ट आहे मी न्यायालय आहे मला त्याचे अधिकार आहेत तुम्ही मला विचारणारे कोण ते आर आरटीएस एस अपिलांबाबत त्यांना माहिती घेतली साहेब तुम्ही त्या शेतकऱ्यांना नोटीस न काढता परस्पर एकतर्फे निकाल कसे देता त्यामध्ये देखील त्यांनी मला बोलले आणि मला तिथून काढून दिले मी अनेक नंतर माहिती अधिकारात अर्ज करून त्याबद्दल अनेक माहिती मिळवली त्याच्यानंतर त्यांनी मला दम दिला तुम्ही जर माझ्या कार्यालयात किंवा माझ्या विरुद्ध जर अर्ज केले तर मी तुमच्यावरती खंडनीचा गुन्हा दाखल करेन आत्महत्या प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करीन अशा यापूर्वी देखील मला धमक्या दिल्या त्यामुळं मी आज समाज माध्यमांवरती आलो आहे आणि मी आजपर्यंत त्या ते भीतीने त्यांच्या कार्यालयात जात नाही आज मला तालुक्यातील जनतेचे जे बाजू मांडायचे की या असा प्रांत या तालुक्याला यापूर्वी कधी लागला नाही लाभला नाही किंवा या ठिकाणी आलेले नाहीत अनेक लोक त्या कार्यालयात जातात तुम्ही कुणाच्याही माध्यमांवाल्यांनी पत्रकार साहेबांनी मुलाखती घ्या की पा त्या कार्यालयात प्रत्येक माणूस गेलेला त्याची छळवणूक केली जाते त्याला त्रास दिला जातो आणि एजंट लोकांमार्फत हे सर्व काम चालवलं जाते आज रिंग रोडचं मी माहिती घेतली तर रिंग तीस तीस चाळीस चाळीस पैसे वाटण्याचे प्रस्ताव तयार करतात आणि त्या प्रस्तावांमधून ते त्याची लिस्ट त्यानंतर एजंटकडे जाते आणि एजंट त्या शेतकऱ्यांना फोन करतात की बाबा तुझे जर पैसे पाहिजे असेल तर एवढे एवढे असेल तरच तुला पैसे दिले जातील नाहीतर तुला पैसे मिळणार नाही आणि त्या शेतकऱ्यांना चार चार तीन तीन महिने ते चक्र मारावे ला लागतात त्यामुळं अतिशय जनता या ठिकाणी त्रस्त झालेली आहेत आणि असे चुकीचं आणि अकार्यक्षम काम करणारे तसेच अनितीच्या मार्गाने काम करणारे प्रांत आज जर एखाद्या मोठल्या अधिकाऱ्यांच्या आज अशा स्वच्छ काम करणाऱ्या अधिकाऱ्यांच्यावर जर असे आरोप करणार असेल ती मला वाटते एक हास्यास्पद बाब आहे त्यामुळे या तालुक्यातल्या मी सर्व जनतेला आवाहन करतो की ज्या ज्या लोकांना या प्रांताधिकाऱ्यांमुळे त्रास झाला त्या सर्व जनतेतील सर्व त्रस्त झालेल्या नागरिकांनी या ठिकाणी आपण रविवारी आज तालुक्यामध्ये एक आंदोलन करण्याचं ठरलं आहे की या तालुक्यातल्या चुकीचं काम करणाऱ्या भ्रष्ट काम करणाऱ्या प्रांत अधिकाऱ्याला खेड तालुका राजगुरु नगरच्या भूमीतून हाकला यासाठी सर्वांनी उपस्थित राहावे असं मी आवाहन करतो तुम्ही आज आरोप एका खेडाळंदीचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्यात आणि त्यांच्यात याशिवाय पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्यात आरोप प्रत्यारोप झाल्यानंतर तुम्ही एखाद्या व्यक्तीची बाजू घेताय असं होते का याच्यामधून मी तर माहिती अधिकारात काम करताना आजपर्यंत कोणताही राजकीय पक्ष किंवा कोणता नेता आजपर्यंत मी पाहिलेला नाही गेल्या अठरा वर्षात मी सर्व पक्षीय लोकांच्या विरुद्ध तक्रारी दाखल केलेल्या आहेत आणि त्यांच्यावरती कारवाई देखील झालेल्या आहेत असे माझ्याकडं असंख्य कागदपत्र मी कधी समाज माध्यमांच्या ज़ुआ समोर हात देऊ शकतोय मी संजय तुकाराम जाधव माझे सरपंच वांद्रे उपविभागीय अधिकारी आदरणीय जोगेंद्र कटारे साहेब यांनी ज्या प्रकारे जिल्हाधिकारी सुभाषजी दिवसे साहेबांवर ज्या प्रकारे प्रसार माध्यमातून ज्या प्रकारे टी टीका केली त्या टीकेच्या माध्यमातून आज मी याच ठिकाणी पत्रकार साहेबांना विनंती करत आहे की मी गेल्या दोन महिन्यापासून माहिती अधिकारामध्ये एक आठ दहा अर्ज आदरणीय प्रांत साहेबांना दिलेले होते ते सर्व अर्ज निकाली काढण्याचं काम या खेडच्या प्रांत अधिकाऱ्यांनी केलेलं आहे कुठल्याही के प्रकारची माहिती न देता साहेबांनी माझे अर्ज सर्व निकाली काढून मला कुठल्याही प्रकारची माहिती दिलेली नाही म्हणून मला या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की प्राणसाहेबांवर ज्या प्रकारे आरोप झालेत की साडेचार कोटी देऊन या तालुक्यामध्ये ते आलेत तर ते कोणाला दिलेत साडेचार कोटी कुणाला दिलेत ह्याची माहिती ह्या तालुक्याच्या जनतेला भेटली पाहिजे आणि म्हणून माझी या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की सदर या प्रांताधिकाऱ्यावर या भ्रष्टाचारी प्रांताधिकाऱ्यावर एस आय टीची नेमणूक करावी एवढीच माझी विनंती आहे